परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे, त्या अनुषंगाने आज तुम्ही अकलूजमध्ये आहेत. इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुलाखती घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. या संदर्भात काय सांगाल?
नाही, अकलूजमध्ये मी रोजच आहे. अकलूजचा आणि माळशिरस तालुक्याचा आमदार होतो आणि भारतीय जनता पार्टीचा इथला कार्यकर्ता म्हणून अकलूजमध्ये मी रोजच आहे. त्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांचे आज या ठिकाणी मुलाखती आहेत आणि त्याच्या माध्यमातून ही निवडणूक पूर्ण ताकदीने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पालकमंत्री जयाभाऊ आणि या तालुक्यातल्या सगळ्या जनतेच्या सहकार्याने भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढणार आहे.
भारतीय जनता पार्टी का महायुती?
भारतीय जनता पार्टी महायुती लढावी असा आमचा प्रयत्न आहे. सगळे मिळूनच निश्चित लढण्याचा प्रयत्न करू. आत्ता आज भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती आहेत, त्या त्या पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेतील.
भाऊ, नाराजी कशी दूर करणार आहोत?
कुणाचीही नाराजी नाही आहे. या ठिकाणी येत्या काळामध्ये पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून लढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मित्र पक्षांना काही जागा सोडणार?
100% या विषयामध्ये चर्चा सुरू आहेत. मित्रपक्ष आणि सगळे महायुतीतले सगळे घटक पक्ष यांना घेऊन आम्ही ही निवडणूक लढवायचा प्रयत्न निश्चित करू.
कुठले मुद्दे आहेत आपल्याकडे निवडणुकीसाठी?
निवडणुकीसाठी या ठिकाणी अकलूजमध्ये विकासाचे मुद्दे आहेत, अकलूजमध्ये असणाऱ्या रस्त्याची दुरवस्था जे आहे त्याचे मुद्दे आहेत, अकलूजमधल्या असणारी दहशत, अकलूजमध्ये असणारी गुंडागर्दी, अकलूजमध्ये लोकांच्या लाटलेल्या जमिनी, अकलूजमध्ये त्या ठिकाणी व्यावसायिकांना होणारा त्रास इथल्या गुंड प्रवृत्तीकडून, याच्या विरोधात आमची निवडणूक असेल आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढेल. धन्यवाद.
अकलूज हे गाव काय एक दोन दिवसामध्ये बसलेलं नाही. गेल्या 3, 4, 5 पिढ्यांपासून सर्वसामान्य नागरिक असेल, मोहिते पाटील कुटुंबाने एकत्रित मिळून हे गाव बसवलेलं आहे. हे गाव म्हणून जे बसलं ते आता कुठेतरी शहराकडे त्या अकलूजची ओळख निर्माण व्हायला लागलेली आहे. निश्चितप्रमाणे त्यासाठी म्हणून अकलूजच्या पाणी पुरवठा योजनाला आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून जवळपास 225 कोटी रुपये मंजूर झाले. आणि प्रामुख्याने अकलूजमध्ये जी अडचण होती की उन्हाळ्याच्या काळामध्ये 3 किंवा 4 दिवसावर पाणी पुरवठा अकलूजमध्ये होत होता. त्याचं मूळ कारण हे होतं की आपला जो विजोरीचा साठवण क्षमतेचा तलाव आहे पाणी पुरवठ्याचा, तिथे केवळ 20 दिवस पाणी साठवता येईल अशा प्रकारचं तिथं साठवण क्षमता होती. परंतु आता ह्या योजनेमुळं जवळपास 60 दिवसाचा साठवण क्षमता आपली त्या तळ्याची होणार आहे, जेणेकरून उन्हाळ्याच्या काळात देखील रोजच्या रोज आपल्याला सर्वसामान्य नागरिकाला पाणी पोच करता येणार आहे. त्याचबरोबर सांडपाणी व्यवस्थापनासाठी अंडरग्राऊंड गटरीची योजना दादांनी मंजूर करून दिलेली आहे आणि रस्त्यांच्या देखील कामासाठी जवळपास 120 कोटी रुपयाचा निधी आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून त्या गावाला मिळालेला आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये निश्चितप्रमाणे सगळ्या विकास कामांना जास्तीत जास्त गती देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आपला उमेदवारांचा फॉर्म्युला कसा असेल, महाविकास आघाडी की मोहिते पाटील गट?
नाही, अजून अद्याप ते अधिकार खऱ्या अर्थाने मला नाहीत. त्याच्यावर वरिष्ठ नेतृत्व योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतील.
इथे पर जिल्ह्यातून, पर तालुक्यातून लोक येऊन आपल्याबद्दल वाईट बोलतात, त्या लोकांविषयी काय बोलाल आपण?
आपण जर बघितलं तर ही अकलूजची पद्धतच नाही. अकलूजमध्ये सर्वांना स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना आपली इच्छा, आपली भावना व्यक्त करण्याची गरज किंवा स्वातंत्र्य आहे. आणि अकलूज मुळातच हे मोहिते पाटील कुटुंबाचं कुटुंब आहे आणि सर्वसामान्य नागरिक कुठल्याही मोहिते पाटील परिवारापैकी कुणापाशीही जाऊन आपली इच्छा, भावना व्यक्त करू शकतो, हक्काने आपलं मत मांडू शकतो. आणि ही अकलूजची संस्कृती आजवर आदरणीय सहकार महर्षींनी, विजयदादांनी रुजवलेली आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये असं झालं आहे की बाहेरची मंडळी येऊन तिथं काय बोलत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे.
आपल्यावर आरोप होतोय की म्हणजे आपल्या अकलूजवर आरोप होतोय की अकलूजमध्ये दहशत आहे, व्यापाऱ्यांना सुरक्षित वातावरण नाही, अकलूजच्या अंतर्गत रस्ते खराब आहेत, त्याविषयी काय सांग?
आता जर आपण ह्याच्यावर भाष्य करायचं म्हटलं तर मी माझ्या पर्सनली ओळखीतनं कितीतरी अधिकारी वर्ग सांगू शकतो किंवा डॉक्टर सांगू शकतो जे बाहेरगावचे आहेत, परंतु रिटायर झाल्यानंतर त्यांची इथले कार्यकाळ संपल्यानंतर देखील अकलूजमध्ये रिटायर होतात. त्याचं मूळ कारण म्हणजे अकलूजमध्ये सुरक्षितता आहे, मेडिकलची सुविधा आहे, शिक्षणासाठीची सुविधा आहे, वातावरण चांगलं आहे, पाण्याची सोय चांगली आहे. अशा प्रकारच्या वातावरणामध्ये कुठलाही नागरिक राहू इच्छितो. त्यामुळे हे केवळ काहीतरी अकलूजचं नाव बदनाम कसं करता येईल ह्यासाठीचा प्रयत्न विरोधकांचा आणि हे केविलवाणं आहे.